नमस्कार, मी पल्लवी. आज आपण भोपळी मिरचीची भजी तयार करूया. मी 3 भोपळी मिरच्या घेतल्या आहेत. त्या याप्रमाणे उभ्या आकारात चिरून घेतल्या आहेत. एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेतले आहे. ते व्यवस्थित चाळून घ्या. यामध्ये 3 ते 4 चमचे तिखट घालते. चवीप्रमाणे बारीक मीठ घालते. तिखट मिठाचे प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 3 ते 4 चमचे तांदळाचे पीठ घातले आहे. यामुळे भज्यांना छानसा कुरकुरीतपणा येतो. आता 1 मोठा चमचा जिरे, 1 लहान चमचा हिंग पावडर घातली आहे. आता आवश्यकतेप्रमाणे थोडे थोडे पाणी घालून याचे मिश्रण तयार करूया. यामध्ये एकदम पाणी घालू नका. याप्रमाणे थोडे थोडे पाणी घालून हे मिश्रण तयार करूया. आता भजी तळण्यासाठी मिश्रण तयार आहे. मी मगाशीच गॅसवर तेल तापायला ठेवले होते. तेल आता चांगले तापले आहे. यामध्ये चिरून घेतलेल्या भोपळी मिरच्या मिश्रणात घोळवून तेलामध्ये अलगद सोडूया. तेलात सोडताना अगदी वरून सोडू नका, तेल हातावर उडू शकते. या भज्या सोनेरी रंगावर चांगल्या तळून घेऊया. याप्रमाणे मी सगळ्या भज्या तळून घेते. आपण जेव्हा कधीही भज्या तळतो किंवा वडे तळतो तेव्हा याप्रमाणे बेसन पिठाचे काही तुकडे उरतात. ते सगळे एकत्र करून फ्रीजमध्ये ठेवा. त्याची रेसिपी मी उद्या शेअर करेन. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना नक्की शेअर करा. त्यांनासुद्धा माझे चॅनल सबस्क्राईब करायला नक्की सांगा. धन्यवाद. हे बघू शकता, आपल्या भज्या आता छानशा तयार झाल्या आहेत. याबरोबर मी 2 बटाट्यांच्या भज्यासुद्धा केल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.